करू. अ, नमस्कार, मी तुळशीराम शेळके. आपण पाहताय Maharashtra Jivan News. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था मुरुड अर्थात डायट नेहमीच अ, शिक्षण विभागामध्ये एक आमूलाग्र बदल घडावा, अ, शिक्षण क्षेत्रामध्ये नवनवीन गोष्टीचा ब- अवलंब व्हावा यासाठी सतत प्रयत्नशील असतं आणि त्यासोबतच अ, जिल्हा परिषद लातूर अ, हे सुद्धा त्यांच्यासोबत असतं आणि एक वेगळा उपक्रम, एक वेगळा संकल्प त्यांनी राबवला आहे. अ, तो म्हणजे आपण पाहू शकता Banjara बोलीभाषा ते मराठी प्रमाण भाषा. अ, खरं पाहिलं अ, तर Banjara, लमान, लमानी अ, अशा वेगवेगळ्या नावाने जो अ, संबोधला जाणारा समाज आहे, जो गोर समाज, ह्या गोर समाजाची भाषा आहे आणि ही भाषा वाडी तांड्यावरल्या विद्यार्थ्यांना अ, समजते. परंतु शाळेमध्येच त्या भाषेचा जर अवलंब केला, अ, शाळेमध्ये जर त्याचा वापर केला तर नक्कीच त्या कृतीपुस्तिकेच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला शिक्षण घेणं सोपं होईल. या अनुषंगानं एक कृतीपुस्तिका तयार केली आहे. अ, सर्वप्रथम मी अ, डायटच्या प्राचार्या डॉक्टर भगीरथी गिरी मॅडम यांच्याकडे जातो. अ, मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपल्याला हा संकल्प सुचला, अ, कशी आयडिया आपल्या अ, डोक्यामध्ये आली, काय सांगाल?
अ, खरं तर जेव्हा शाळा भेटी करतो त्यावेळेस असं वारंवार जाणवतं की तांड्यावर गेल्याच्या नंतर त्यांच्या भाषेमध्ये शिक्षक शिकवत नसल्यामुळं तांड्याचा अध्ययन स्तर हा खूप कमी आहे. आणि त्या संकल्पनेतनं असं झालं की बाबा त्यांच्या भाषेत जर एखादी पुस्तिका तयार झाली तर मुलं पण शिकतील आणि शिक्षक पण शिकतील आणि त्या दृष्टीनं नक्कीच अध्ययन स्तर पण वाढेल आणि मुलांची शिक शिकण्यातली गती आहे ती पण वाढायला वाढ म्हणजे वाढण्यात येईल. अ, खरं तर डायटची मुख्य भूमिकाच अशी आहे की गुणवत्तेमध्ये अ, जास्तीत जास्त गुणवत्तेमध्ये वाढ करणं आणि त्या दृष्टीनं आम्ही हा विचार केला की बाबा या बोलीभाषेतनं जर आपण ही पुस्तिका तयार केली आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जर हा प्रो प्रोजेक्ट आपण पुढे घेऊन गेलो तर नक्कीच तांड्यावर सुद्धा तांडा पण सुधरेल आणि तांड्यावरची गुणवत्ता पण नक्कीच आपल्या सर्वसामान्य मुलांप्रमाणे आपल्याला पुढे घेऊन जाता येईल.
अ, जिल्हा परिषदेचे माध्यमिक अ, शिक्षण अधिकारी योगेश मा अ, नागेश मापारी सर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, सर, काय सांगाल, हा एक नवीन उपक्रम राबवला आहे, कृतीपुस्तिका तयार केला आहे, नक्कीच अध्ययन स्तर वाढेल का अशी आपल्याला आशा आहे का?
अ, निश्चितच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अ, अनमोल सागर सर यांच्या संकल्पनेतून लातूर जिल्ह्यामध्ये जे हा जो उपक्रम राबवला जात आहे हा निश्चितच अध्ययन स्तर अ, वाढवण्यासाठी मदत करणार आहे. अ, प्रायमरी लेवलला जे बोलीभाषा टू प्रमाण भाषा विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचण असते आणि जसं मॅडमनी सांगितलं की सुरुवातीच्या टप्प्यात विद्यार्थ्यांना अडचण येते, या पुस्तकामुळं, कृती पुस्तिकामुळे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत आणि त्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून अ, बोलीभाषा टू प्रमाण भाषा शिकण्यास विद्यार्थ्यांना निश्चितच मदत होणार आहे.
अ, नक्कीच. तर अ, आपल्यासोबत अ, अ, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याता संतोष ठाकूरसुद्धा आहेत. अ, खरं पाहिलं तर त्यांच्याशी चर्चा करण्याचं कारण असं आहे की त्यांचासुद्धा मोलाचा वाटा या कृतीपुस्तिकेमध्ये आहे. अ, सर, काय परिश्रम घेतलात, कशा अडचणी आपल्याला या कृती कृतीपुस्तिका तयार करताना आल्या, काय सांगाल?
अडचणी ह्या आल्या नाहीत, कारण सर्व शिक्षक बांधवांचं खूप सहकार्य होतं आणि विषय हा खूप म्हणजे खरंच आवश्यकता होती, गरज होती. कारण अनेक वाडी तांड्यावरती आपण शक्यतो शहरी मुलांसाठी किंवा गुणवत्तेच्या दृष्टीनेच अधिक जास्त विचार करतो, पण हे जे वंचित घटक आहे आणि जे दररोजच्या अभ्यासामध्ये अप्रगत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी अधिक चांगल्या पद्धतीने कसं यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणात आणता येईल, यांच्याही कलागुणांना आणि यांच्याही गुणवत्तेला कुठेतरी व्यासपीठ मिळवून द्यावं आणि यांचे जे म्हणजे प्रमाण भाषेतील पुस्तकांचा जो आग्रह आहे तो थोडासा कुठेतरी आपणालाही कमी करावा लागेल आणि या बोलीभाषेतील शिक्षकांनाही भाषेलाही आपणाला व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं होतं आणि विद्यार्थ्यांच्याही दृष्टीने ते अतिशय गुणवत्तापूर्ण ठरणार आहे यात मला नक्कीच खात्री आहे. आणि हे सर्व जिल्ह्यातील शिक्षक बांधव नक्कीच या पुस्तिकेचा वापर एक शिक्षक मार्गदर्शिका आणि याचसोबत एक विद्यार्थी कृती पुस्तिका म्हणून ह्या दोन्ही दृष्टीने वापर करतील आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी शंभर टक्के ते परिणामकारक ठरेल यात मात्र नक्की खात्री आहे.
नक्कीच, तर विद्यार्थ्याची गुणवत्तासुद्धा वाढेल अशी आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, आज डायटच्या माध्यमातून सुंदर अशी कृती पुस्तिका तयार केली गेली आहे, नक्कीच विद्यार्थ्याच्या शैक्षणिक जीवनामध्ये क्रांती येईल असं वाटतंय का आणि त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात, काय सांगाल?
आज मराठी बोली भा Banjara बोली भाषेसाठी एक कृती पुस्तिका तयार केलेली आहे. त्याच्या अनावरण होता. उद्देश फक्त एवढा आहे की आपल्याला तांड्याचा विकास करायचा आहे आणि ते जे बोली भाषा आहे Banjara समाजांची, ते त्याच्यासाठी एक हे उपक्रम आहे, एक छोटासा एक कदम आहे. आणि जे मुलांसाठी ज्यांना बरो प्रॉपरली मराठी येत नाही सुरुवातीला, त्यांना एक मरा Banjara बोली भाषेमध्ये शिक्षण देण्याचा एक प्रयत्न आहे. मला असं वाटतं आहे की अरे चांगल्या पद्धतीने जरी इम्प्लिमेंट झाली तर मला नक्की खात्री आहे की जे शा तांड्यावर जे शाळा आहे तिथे पटसंख्या, त्यांचे लर्निंग आउटकम्स, अध्ययन निष्पत्ती वगैरे सगळं वाढणार. तर हे त्याच्यासाठी एक एक छोटासा एक उपक्रम आहे, एक प्रयत्न आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून.
नक्कीच, तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलेला छोटासा उपक्रम आहे. खरं पाहिलं तर या तांड्या वस्त्यांचा विकास, त्यांची जर बोलीभाषा जतन केली, त्यांना जर त्यांच्या बोलीभाषेतून शिक्षण दिलं, एन ई पी अर्थात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या धोरणामध्ये सुद्धा मायबोलीमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण द्यावं असं नमूद केलेलं असताना त्याच धर्तीवर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था मुरुड आणि जिल्हा परिषद लातूर यांच्या संयुक्त विद्यमानातून ही एक कृतीपुस्तिका तयार केली आहे. नक्कीच अध्ययन स्तर ते अध्ययन निश्चिती हा जो प्रवास आहे तो प्रवास या कृतीपुस्तिकेमुळं सुखकर होईल अशी आपल्याला अपेक्षा वाटते. कॅमेरामन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.